केस मागे घेऊन साक्ष न देण्यासाठी दोघांवर कोयत्याने हल्ला करून जीव घेण्याचा प्रयत्न केला. ही घटना विश्रामबागमध्ये बुधवारी 4 ऑगस्ट रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजता घडली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज चोपडे वर्ष 32, आकाश मोहिते वर्ष 23, केदार खडके वर्ष 30, अजय घाडगे वर्ष 28, समीर ढोले वर्ष 19, रोहित उगारे वर्ष 20 आणि कार्तिक गायकवाड वर्ष 22, सर्व राहणार सांगली अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. फिर्यादी प्रदीप तानाजी निकम वर्ष 35, राहणार हुंडाई शोरूमसमोर कोल्हापूर रोड अंकली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात केस दाखल केली असून ते साक्षीदार आहेत. बुधवारी दुपारी फिर्यादी आणि त्यांचे मित्र नालंदा वाचनालयाजवळ विश्रामबाग सांगली येथे असता संशयित आरोपी सूरज चोपडे याने तू सांगली शहर पोलीस ठाणे येथे केलेली केस मागे घे आणि त्यामध्ये साक्ष देऊ नको असे म्हणून फिर्यादी आणि त्यांचे मित्र यांना दमदाटी करून संशयित आरोपी सूरज चोपडे याने चिडून जाऊन फिर्यादी यांना तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून त्याच्या हातातील धारदार कोयत्याने फिर्यादी यांच्या डोक्यावर डाव्या बाजूस वार करून फिर्यादी यांना जखमी केले. तसेच संशयित आरोपी केदार खडके याने त्यांच्या हातातील धारदार कोयत्याने फिर्यादी यांच्या मित्र राहुल तुकाराम दुधाळ यांच्या उजव्या पायाच्या नडीवर वार करून त्यास जखमी केले. तसेच सर्व संशयितांनी मिळून फिर्यादी आणि त्यांचे मित्र यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तेथून निघून गेले. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून कोयता हल्ला करणाऱ्या 7 जणांवर रात्री 11:15 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी प्रथमदर्शी एक साक्षीदार तपासला असून संशयितांना ताब्यात घेतले आहे.